मटाण्याचे भूमिपुत्र पालघर जिल्ह्यातील घोलवड पोलीस स्टेशनच्या पी एस आयपदी विराजमान. देवळा प्रतिनिधी. मटाणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील एका सर्वसाधारण कुटुंबात जन्माला आलेले मनसाराम लक्ष्मण गोजरे हे मुंबई पोलीस दलात एकोणीसशे पंच्याण्णवला पोलीस कॉन्स्टेबल या पदावर रुजू झाले. जिद्द व चिकाटी, मेहनत मनी बाळगली तर कोणतेही पद मिळवणे शक्य असते. त्याच पद्धतीने मनसाराम गोजरे यांनी आपल्या कामात चिकाटी आणि मेहनत या तत्वावर चक्क पालघर जिल्ह्यातील घोलवड पोलीस स्टेशनच्या पी एस आय पदापर्यंत मजल मारली. एका सर्वसाधारण कुटुंबात जन्माला आलेल्या मनसाराम गोजरे जेव्हा पालघर जिल्ह्यातील पी एस आयपदी सन्मानित झाले, तेव्हा कुटुंबाच्या व मित्रपरिवाराने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय यतीन देशमुख यांच्या हस्ते पालघर जिल्ह्यातील घोलवड पोलीस स्टेशनचा पी एस आय पदाचे सूत्र हाती देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिले तर माणूस गुरु गुरुल्याशिवाय राहत नाही. त्याच पद्धतीने P S I Mansaram Gojare हे शिक्षण व कामाच्या जोरावर चक्क पोलीस शिपाईपासून पी एस आय पदापर्यंत पोहोचू शकले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.